गोकुल. सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा. हा अखिल दादा या. हाय, गुड मॉर्निंग. जय मल्हार ताई, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. लाईक डन ताई, thank you. Patu thank you. झालं का चहा पाणी? चहा नाश्ता झाला का? हो झालाय अखिल दादा, झालाय चहा माझं. तुमचं झालं का अखिल दादा? सकाळ सकाळी जय भीम, जय मल्हार, जय मल्हार, जय भीम. पंकज दादा झाला का चहा पाणी नाश्ता? लाईक केलं, धन्यवाद. हो बर. पतू की दिवानी वेडी बाई कुठे बिझी आहे? हाय ज्योती, हाय प्रफुल्ल. बोल की पटकन. अरे आदर्श, मला नाही जमणार ना गाणं, मला कुठं जमतंय. तूच म्हण बाबा, मी वाचन करेन गाण्याचं, तू कमेंट कर गाण्याचं. सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा, प्लीज सपोर्ट करा. प्रफुल्ल भाऊ जय भीम. Good morning Jyoti, good morning Praful, good morning. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तू वाचन करू नको, माझे जीव जाईल ते गाणं वाचन केले तर तू. Good morning madam, good morning, good morning. जय भीम ओमकार भाऊ. हां ओमकार कुठं दिसतंय प्रफुल्ल? ए कुठं दिसतंय प्रफुल्ल? चहा आणि नाश्ता झाला का ज्योती? झालं प्रफुल्ल चहा आणि नाश्ता, तुझं झाला का? तुझ्या हृदयात तुझं काळजात माझ्या प्रेमाची धुन. ओमकार नाही रे, पंकज दादा, पंकज आहे. बापरे बाप, पंकज दादा.
बस कर बाबा गाणं तुझे. बस केलं बर का. धन्यवाद पंकज दादा. मला गाणं ना जमत नाही बघा ते गाणं. ते सुरत आलं कुठं काय काय लावते ते मला समजतच नाही. कुठं काय उगीच डोक्याला ताप ते गाण्याचं. तेच व्हिडिओ करताना ना लय डोकं खाताय माझा व्हिडिओ. ते गाण्यावरचे व्हिडिओ शूट करताना लय म्हणजे लय डोकं जातंय व खराब होतंय. ओके ओके चालेल. हां धन्यवाद आदर्श, thank you, समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. डी पी कोणाचे आहे पंकज भाऊ? Hello, good morning, good morning aunty ji, good morning. Khan Khan तेरी माँ हो गई आंटी. खान को भेजेंगे नरक में. ओके पंकज दादा, हाय हाय. अम्मू सारखी डीपी बदलतात तुम्ही पंकज भाऊ. खान को भेजेंगे नरक में. हो ना भाऊ, बदललं कर तर.